नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. नांदेडमध्ये भाजपतर्फे जल्लोष. विधिमंडळाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर राज्यात भाजपच्या वतीने ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला. नांदेडमध्ये भाजपतर्फे फटाके फोडून आणि मिठाई वाटून आनंदोत्सव करण्यात आला. I T I corner येथे हा जल्लोष करण्यात आला. यावेळी भाजपचे प्रवीण साले, संतुक हंबर्डे, बाळू खोमणे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा श्रद्धा चव्हाण यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी विधिमंडळाच्या गटनेतेपदी अपेक्षेप्रमाणे लोकनेते देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आहे. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. विधिमंडळाच्या सभागृहात दोन हजार एकोणीस साली केलेल्या भाषणाची खिल्ली उडवणारे उद्धव ठाकरे शरदचंद्र पवार, संजय राऊत आणि या तमाम नेत्याला महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेने चपराक लागवली आहे. तो पुन्हा आलाय, नुसता एकटा आला नाही, तो दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस जागा घेऊन तो पुन्हा आलाय. आणि तो कोण आलाय? ज्यांनी महाराष्ट्राला भयमुक्त करण्याचा निर्णय केला, ज्यांनी महाराष्ट्राला जलयुक्त करण्याचा निर्णय केला, ज्यांनी महाराष्ट्राला पायाभूत सुविधा दिल्या, ज्याला महाराष्ट्राचं विजन आहे, तो पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांची परंपरा राबवणारा खरा लोकनेता महाराष्ट्राच्या जनतेने निवडला आहे. शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे, तुम्ही जातीपातीचं गलिच्छ राजकारण करून भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला संपवण्याचा प्रयत्न करत होतात. तो पुन्हा आलाय. नांदेड जिल्ह्यातील नऊ विधानसभेमध्ये नऊच्या नऊ जागा महायुतीने जिंकून आम्ही देखील देवाभाऊला समर्थन शंभर टक्के दिलंय, म्हणून तो पुन्हा आलाय. तो आलाय पुन्हा नव महाराष्ट्राची निर्मिती करायला, जलयुक्त शिवार करायला, पायाभूत सुविधा करायला, शक्तीपीठ मार्ग करायला, समृद्धी महामार्ग पूर्ण करायला, शेतकऱ्याचे, युवकाचे आणि लाडक्या बहिणीचे स्वप्न पूर्ण करायला तो पुन्हा आला आहे. मी आपल्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करतोच, पण आदरणीय नरेंद्र मोदी, आदरणीय जे पी नड्डा, आदरणीय अमितभाई शहा, आमचे नेते गडकरी साहेब आणि महाराष्ट्र विधिमंडळातील सर्व आमदार आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या नेतृत्वात जी निवडणूक आम्ही लढवली त्या निवडणुकीत आम्हाला बहुमत मिळालं, म्हणून तो पुन्हा आलाय. आणि पुन्हा आलेला देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राला नवीन उंचीवर घेऊन जाईल असा ठाम विश्वास आमच्या मनात आहे.
एक मिनिट थांबा. एवढा मोठा जल्लोष इथं भाजपानं एक हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. एवढा मोठा भाजपनं जल्लोष केला आहे, पण सगळे पदाधिकारी दिसत आहेत. महानगर अध्यक्ष कुठे आहेत?
महानगर अध्यक्षांनी विधानसभेच्या निवडणुकीत बंडखोरी केल्यामुळे त्याला पक्षांनी हकालपट्टी केली. भारतीय जनता पार्टी ही व्यक्तीला मानणारी पार्टी नाही, ही विचारावर चालणारी पार्टी आहे. जो विचार घेऊन देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये कटेंगे तो बटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे असा विचार घेऊन महाराष्ट्रातल्या तीन कोटी तेहतीस लाख मतदारांपैकी एक कोटी ऐंशी लाख मतदान घेऊन एकशे बत्तीस जागा जिंकणाऱ्या भारतीय जनता पार्टीला बंडखोराची गरज नाही, ही निष्ठावंतांची पार्टी आहे.